नंदुरबार येथील जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात एकवीस ऑक्टोबर रोजी शहीद पोलीस स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं. पोलीस मैदानावर नव्याने उभारण्यात आलेल्या हुतात्मा स्मारक प्रवेशद्वारावर आकर्षक रांगोळी काढण्यात आली. राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी हुतात्मा स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. या प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनीही पुष्पचक्र अर्पण केलं. पोलीस पथकाने हवेत तीन वेळा गोळीबार केला आणि बँड पथकाने सलामी दिली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी एकवीस ऑक्टोबरचं महत्त्व सांगितलं. तसंच क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री तथा पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी संबोधन केलं.
सर्व उपस्थित अधिकारी व यांना विनंती आहे की त्यांनी आसनस्थ व्हायचे.
फिर बाहर पेश कर फायर फिर बाहर पेश कर फायर रब खाली कर सुख सुख ब्रेक अंतिम को सलामी देना सलामी सस।
दलातील एकूण एकशे एक्क्याण्णव पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार धारातीर्थी पडले. अशा शूर अधिकारी व जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्रित जमलो आहोत. या पवित्र दिनाचा इतिहास असा की दिनांक एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी कडाक्याच्या थंडीमध्ये लडाख येथील हॉट स्प्रिंग्स या बर्फाळ प्रदेशात भारताच्या सरहद्दीवर गस्त घालीत असताना अचानक चिनी फौजापासून संपूर्ण भारत देशात एकवीस ऑक्टोबर हा दिवस पोलीस स्मृती दिवस म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. आजच्या.